एक व्यक्ती आपल्या बायकोची एका वृद्ध व्यक्तीजवळ निंदा करत बसला होता. निंदा ऐकून झाल्यानंतर तो वृद्ध व्यक्ती त्या व्यक्तीला बोलला, तुझे कपडे कोण धुते? तर हा व्यक्ती बोलला, माझी बायको धुते. नंतर तो व्यक्ती बोलला, तुझ्यासाठी जेवण कोण बनवते? हा व्यक्ती बोलला, माझी बायको बनवते. त्याच्यानंतर तो व्यक्ती बोलला, तुझं घर नीट नेटकं कोण ठेवतंय? त्यावेळी हा व्यक्ती बोलला, माझी बायको ठेवते. मुलांचा सांभाळ कोण करते? त्यावेळी हा व्यक्ती बोलला, माझी बायको करते. नंतर हा वृद्ध व्यक्ती बोलला, तू आजारी पडल्यावर तुझी काळजी कोण घेते? त्यावेळी हा व्यक्ती बोलला, माझी बायको घेते. तुझ्या सुख दुःखात साथ कोण देते? त्यावेळी हा व्यक्ती बोलला, माझी बायको देते. तुझी धन दौलत प्रॉपर्टी याची राखण कोण करते? त्यावेळी हा व्यक्ती बोलला, माझी बायको करते. त्याच्यावर तो वृद्ध व्यक्ती बोलला की ह्या सगळ्या कामाची ती तुझ्याकडून पैसे घेते का? तर तो व्यक्ती बोलला, नाही. मग तुला तिच्या चांगल्या गोष्टी कधी दिसल्या नाही आणि तुला फक्त तिच्या वाईट गोष्टी दिसल्या. एक मुलगी आपली आई वडील घर दार सगळं सोडून जेव्हा तुमच्यासोबत राहते तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, तिला समजून घ्या, तेव्हाच तुम्ही आयुष्यात सुखी व्हाल.